इचलकरंजीत विजेचा धक्का लागून शेतकरी गंभीर जखमी, महावितरणवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. इचलकरंजी येथील लक्ष्मी दड्ड येथील शेतामध्ये गवत कापणी करत असताना लोंबकळणाऱ्या वीज वाहक तारेचा धक्का लागल्याने आप्पासो अण्णासो हेरलगे हे शेतकरी गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान संतप्त शेतकऱ्यांनी महावितरणवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
इचलकरंजी येथे नदीवेस नाक्याजवळ असणाऱ्या स्वामी समर्थ मंदिराच्या पाठीमागील बाजूस लक्ष्मी दड्डे येथे आप्पासो अण्णासो हेरलगे यांची शेतजमीन आहे. शुक्रवारी सकाळी हेरलगे आपल्या शेतामध्ये गवत कापणीसाठी गेले होते. गवत कापणी करत असताना शेतावरून जाणाऱ्या विद्युत वाहिनीचा स्पर्श झाल्याने आप्पासो हेरलगे हे विजेचा धक्का लागल्यामुळे दूर फेकले गेले. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी त्यांना त्वरित खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं, परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. याबाबतची माहिती शिवाजीनगर पोलिसांना दिल्यानंतर शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजू तासीलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान महावितरणकडे वारंवार तक्रार करूनही शेतामध्ये विजेचा खांब झुकल्यामुळे उच्च दाबाच्या वीज वाहिन्या या हाताच्या अंतरावर लोंबकळत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीविताला या विजेच्या तारांपासून धोका आहे. सदरच्या विद्युत तारा त्वरित बदलून घ्याव्या आणि विजेचा खांबही बदलावा अशी मागणी करूनही महावितरणने याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळेच आज या शेतकऱ्याचा अपघात झाला. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी संतप्त शेतकऱ्यांनी डीवायएसपी समीरसिंह साळवी यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी प्रमोद बचाटे, आकाश माने, आनंदा कचरे, सद्दाम मुजावर, नितीन हेरलगे, वृषभ हेरलगे, अजिंक्य कनसे, सुरेश मिठारी, अनिल मिठारी, विनायक खोत, राजू पुजारी, ज्ञानेश्वर कोळी, रूपचंद बंडगर, दत्ता डावरे, विजय बोदगे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.